शिवमहापुराण कथेत शिवपार्वती विवाह सोहळ्यांनी जिंकली शिवभक्तांची मने. महाशिवरात्री महोत्सव निमित्त नवरंग चौक येथे शिवमंदिरामध्ये शिवजीर्णोद्धार समितीतर्फे शिवमहापुराण कथेचे आयोजन करण्यात आले आहे. कथावाचक पंडित सूरजजी शर्मा यांच्या सुमधुर वाणीतून शिवमहापुराण कथेचे वाचन होत असून हजारोंच्या संख्येमध्ये शिवमहापुराण कथा ऐकण्यासाठी महिलांनी उपस्थिती लावली. सुंदर व सोप्या भाषेमध्ये शिवमहापुराण कथा पंडित सूरज शर्मा यांच्या सुमधुर वाणीतून कथा होत असून हजारोच्या संख्येत महिला व पुरुष शिवमहापुराण कथा ऐकण्यासाठी एकच गर्दी करीत आहे. या शिवमहापुराण कथेमध्ये भगवान शिवच्या कथेचे श्रवण मोठ्या आनंदाने महिला व पुरुष भक्तगण करीत आहे. अनेक कथेतील प्रसंगाने महिला शिवभक्त भारावून गेले. शिवमहापुराण कथा वाचक पंडित सूरज शर्मा यांच्या मधुर वाणीतून भजनाच्या महिलांनी नाचत गाजत आनंद घेतला. शिव पार्वती विवाह सोहळ्यामध्ये श्री गजानन महिला भजन मंडळ व गौरी शारदा महिला मंडळ वार्ड नंबर चार यांनी सुंदर असे नृत्याचे सादरीकरण केले. कथेमध्ये शिव पार्वती वेशभूषामध्ये असलेल्या जोडप्यांना सर्वांचे लक्ष वेधले होते. कथेच्या शेवटी आरती झाल्यानंतर भक्तांसाठी प्रसादाचे आयोजन करण्यात आले. महाशिवरात्री महोत्सव निमित्त नवरंग चौक येथे शिव मंदिरामध्ये शिव जीर्णोद्धार समितीतर्फे अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. Vidharbha Today News Santosh Waghmare, Dhamangaon railway.